तुरीच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, परंतु कोणत्या बाजारपेठेमध्ये तुरीला मोठ्या प्रमाणात भाव मिळत आहे ते बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला संपूर्ण बघा. बघू शकता की कोणत्या भागामध्ये तूर वाढलेली आहे. तर बार्शीमध्ये सहा हजार रुपये, चंद्रपूरमध्ये सहा हजार शंभर रुपये, मुरुममध्ये सहा हजार पाचशे रुपये, अकोटमध्ये सहा हजार सातशे रुपये, सोलापूरमध्ये सहा हजार तीनशे रुपये, अकोल्यामध्ये सहा हजार आठशे रुपये, अमरावतीमध्ये सहा हजार सहाशे रुपये, चिखलीमध्ये सहा हजार पाचशे रुपये, नागपूरमध्ये सहा हजार सातशे रुपये, तर तसेच नागपूरमध्ये सहा हजार सातशे, वाशिममध्ये सहा हजार तीनशे रुपये. तुमच्या भागामध्ये किती तुरीला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर धामणगाव रेल्वेमध्ये सहा हजार सहाशे, जिंतूरमध्ये सहा हजार चारशे, मूर्तिजापूरमध्ये सहा हजार पाचशे, मलकापूरमध्ये तुरीला भाव सहा हजार आठशे, बॉश वाणीमध्ये सहा हजार तीनशे, रावेलमध्ये सहा हजार पाचशे, गंगाखेडमध्ये सहा हजार शंभर, मेहकरमध्ये सहा हजार चारशे, गंगा नांदगावमध्ये सहा हजार, औसत शहाजीमध्ये सहा हजार चारशे, उमरगामध्ये सहा हजार तीनशे, शेनगावमध्ये सहा हजार पाचशे, नांदगाव खाडेश्वरमध्ये सहा हजार सहाशे, नांदुऱ्यामध्ये सहा हजार सहाशे, जांभूळगावमध्ये सहा हजार सहाशे, सिद्धीमध्ये सहा हजार पाचशे, जुन्नीमध्ये सहा हजार आठशे, वर्ध्यामध्ये सहा हजार चारशे, काटेलमध्ये सहा हजार चारशे, जालन्यामध्ये सहा हजार सातशे, माजलगावमध्ये सहा हजार चारशे तुरीला भाव मिळत आहे. बीडमध्ये सहा हजार सहाशे, शेगावमध्ये सहा हजार सहाशे, गेवराईमध्ये तुरीला भाव सहा हजार पाचशे, देवड देऊळगाव राजामध्ये पाच हजार चारशे रुपये. त्याचप्रमाणे शहाजी औषधमध्ये सहा हजार सहाशे रुपये. तुमच्या भागामध्ये किती तुरीला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.